Good evening guys. So you can see here what a beautiful sea beach. Wow, मस्त ना? बघा आता सनसेट होतोय. राईट नाव किती वाजले आहेत? एक मिनिट. 6:26, 6:26 झालेले आहेत संध्याकाळी. मस्त आता बीचवरती आलेलो आहे मी. हा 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 हा, वा, what clean, सुंदर. आणि माझी बायको आणि ॲटलिस्ट नो वन, जास्त लोक नाही आहेत तिथे. <clears throat> तसं आता सीझन नाही आहे, पण सीझन असला नसला तरी एवढी लोकं नसतात इथे तशी सहसा वेंगुर्ल्याला. वा what, बघा पांढरी शुभ्र वाळू आणि हिरवा निळाशार पाण्याचा हा beach, Vengurle beach. Look at, बघा सनसेट होतोय आता. समोर तिकडे दीपगृह, दीपगृहाचा लाईट तुम्हाला मी थोडासा हे करतो, काय म्हणतात त्याला, आता दिसेल बघा लाईट ब्लिंक होईल. थोडासा तुम्हाला आता दिसणार नाही तो, कारण उजेड आहे तसा, पण लाईट हाऊसचा तो बघा लाईट ब्लिंक होतोय. दीपगृह आहे ते वरती लाईट हाऊस आहे तिथे सुदर्शन, मी, हेमंत, आम्ही मागच्या वेळी आलो होतो तेव्हा गेलो होतो. आणि हा beach, wow, what a clean beach, super. दर महिन्यातनं एकदा तरी यावं असं वाटतं इथे, पण लांब असल्यामुळे जमत नाही ते शेड्यूल. तरी पण वेळ जसा मिळेल तसा मी येतो. आता फिशिंगच्या ज्या लॉन्चेस गेलेल्या आहेत डीप सीमध्ये, त्या हळूहळू यायला सुरुवात होणार. अमोलला माहिती असेल, कारण अमोल स्वतः कोळी आहे, त्याच्यामुळे अमोलला पण याची माहिती आहे चांगलीच. ॲक्च्युली बंदरावरती अजून मी गेलो नाही आहे, कारण अजून मासळी आलेली नाही आहे. मासळी जेव्हा येईल संध्याकाळी 6:30 नंतर बंदरावरती, तेव्हा आम्ही बंदरावरती जाऊन पण शूट करणार आहे व्हिडिओ. आत्ता सध्या बीचवरती मी इकडे एन्जॉय करतो आहे. <clears throat> मस्त क्लीन नीट स्वच्छ समुद्र किनारा वेंगुर्ल्याचा. मालवणपेक्षा तारकर्लीला भरपूर लोकं जातात, त्याच्यामुळे थोडासा घाण होतो तो, पण इथे कम्पॅरेटिव्हली लोकं कमी येतात, त्याच्यामुळे तितकासा बीच हा यूज नाही होत लोकांकडनं. सो बघा आता तुम्ही सनसेट बघू शकता, लाईव्ह सनसेट आहे हा. अराउंड 6:20. आता किती झाले, किती वाजले, किती वाजले? 6:26, 27 झाले बघा. थोडासा तुम्हाला हा बघा, वाव, लाईव्ह समुद्र वेंगुर्ल्याचा तुम्हाला मी दाखवतोय. वाव, एखादा चित्रकार जसं चित्र काढतो बघा, तांबूस रंग, अतिशय स्वच्छ सुंदर पाणी. माझं तर म्हणणं आहे सर्वांना, येत्या डिसेंबरमध्ये सर्वांनी प्लॅन करा, ज्यांच्या ज्यांच्या ELs असतील. दरवर्षी मी तर जातोच.
यावर्षी प्रथमेश वगैरे आले होते, पण तितके दिवस आम्ही इथे नव्हतो, त्याच्यामुळे आम्हाला तेवढा एन्जॉय करता आला नाही, कारण सर्वांच्या सुट्ट्या मिनिमम होत्या. हा हा हा, वाव, बघा एकदम clean sunset at Vengurle Sagareshwar beach. या बीचचं नाव सागरेश्वर आहे ॲक्च्युली, यशराजला वगैरे माहितीच असेल. सुदर्शनला तर आता हा बीच परिचयाचा झाला आहे, कारण आम्ही इथे मागच्या वेळी आलो होतो तेव्हा जानेवारीमध्ये आंघोळ, डिसेंबरमध्ये आंघोळ पण केली होती. हे बघा, वाव, इथे एवढा मोबाईलमध्ये इतका छान दिसतोय बीच सनसेट, प्रत्यक्षात मला बघताना एवढं मस्त वाटतंय ते असं वाटतं हा सनसेट संपूच नाही. तांबूस पूर्णपणे आकाश तांबूस झालेलं आहे. ए बघ, हा हा हा, क्या बात आहे, एक नंबर. आहा, सुंदर, वाव, ऑसम. आहा, समीर बोरेकर असता तर आता बाहेरच निघाला नसता पाण्यातून. समीर बोरेकरने बराच वेळा इथे आस्वाद घेतलाय आंघोळीचा. Wow guys, look at the beach. आहा हा, सुंदर, अप्रतिम. बघा तुम्हाला फुकटात मी सगळं बीचचं दर्शन देतोय सनसेट बसल्या बसल्या वेंगुर्ल्याचं, ते सुद्धा लाईव्ह. हा हा हा, ही बघा आता तुम्हाला एक छोटीशी होडी दिसत असेल जाताना मस्तपैकी. हा हा, दिसली? पहिला जसं एखादं पेंटिंग असतं, त्यात पेंटिंगमध्ये कसा सनसेट होत असतो आणि एक नौका जात असते. आ वा, असं. चलो नेक्स्ट बंदरावरती गेलो समजा तर मग मी तिकडचा एक व्हिडिओ काढीन. Now over and out, bye guys.